विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदी अखेर विजय वडेट्टीवार यांची निवड करण्यात आली आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर विधानसभेत काँग्रेसचं संख्याबळ जास्त आहे, त्यामुळे वडेट्टीवार यांची विरोधी पक्षनेतेपदी निवड करण्यात आली आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी ही घोषणा केली आहे. विधानसभेत कुल कुरुलकरच्या मुद्द्यावरून पृथ्वीराज चव्हाणांनी स्थगन प्रस्ताव आणला. कुरुलकरांचा तपास एनआयएकडे का दिला जात नाही असा खडा सवाल पृथ्वीराज चव्हाणांनी विचारला. नितीन देसाईंच्या आत्महत्येमागील कारणांची सखोल चौकशी करा अशी मागणी आशिष शेलार यांनी विरोधकां आणि त्याचबरोबर विरोधकांनी सुद्धा केली. गरज पडल्यास सरकार एनडी स्टुडिओ ताब्यात घेण्याचा प्रयत्न करेल असं आश्वासन गृहमंत्री devendra fadnavis यांनी दिलं. बीड जिल्ह्यात ब्लॅकलिस्टमध्ये असलेल्या एजन्सीकडून कंत्राटी पद्धतीनं कर्मचारी भरती सुरू असल्याचा आरोप भाजपा आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला. लोकांकडून पैसे वसूल केले जात असल्याचं देखील पडळकरांनी म्हटलंय. तर बीड जिल्हा आरोग्य विभागाच्या सीएसना निलंबित करण्यात येणार असल्याचं मंत्री तानाजी सावंत यांनी म्हटलंय. कर्नाटक सीमेलगत असलेल्या गावांना त्रास दिला जातोय असं भाजप आमदार निरंजन डावखरेंनी म्हटलंय. कर्नाटक पोलीस जाणीवपूर्वक लोकांना खोट्या गुन्ह्यात अडकवत असल्याचं डावखरेंनी म्हटलंय. तर याविषयी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांशी तात्काळ चर्चा केली जाईल असं आश्वासन मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी दिले. तेलंगणात शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली आहे. मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी एकोणीस हजार कोटींचं कर्ज माफ केलंय. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये बीआरएसच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत कर्जमाफीचं स्वागत केलं. विदर्भात पुढील चोवीस तासात जोरदार पावसाचा इशारा देण्यात आलाय. गोंदिया, भंडारा जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट, तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट देण्यात आलाय. पश्चिम विदर्भात हलक्या सरींचा अंदाज वर्तवण्यात आलाय. नांदेडमध्ये झालेल्या अतिवृष्टीनंतर प्रशासनाच्या प्राथमिक अंदाजानुसार चार लाख अडुसष्ट हजार हेक्टर क्षेत्रावर पिकांचं नुकसान झालंय. पंचनामे संथगतीनं सुरू असून अनेक नुकसानग्रस्त भागात शासकीय यंत्रणा पोहोचलेली नाहीये, त्यामुळे नुकसान होण्याची भीती शेतकरी व्यक्त करतायत. अहमदनगर जिल्ह्यातल्या खरीपाची पिकं पावसाअभावी संकटात सापडली आहेत. जुलै महिना उलटला तरीही समाधानकारक पाऊस होत नसल्यानं पिकांची वाढ खुंटली आहे. त्यामुळे शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसलेत.
पिंपरी चिंचवड महापालिकेच्या थेरगाव रुग्णालयात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अँब्युलन्समध्ये रुग्णांना नेण्याऐवजी हॉस्पिटलमधील चादरी आणि सतरंजा धुण्यासाठी घेऊन जात असल्याचा प्रकार समोर आला. त्यामुळे अँब्युलन्स हे रुग्णांसाठी आहे की मालवाहतुकीसाठी असा प्रश्न निर्माण झाला. पंढरपुरात एस टी बसची संख्या कमी असल्यानं भाविकांची मोठी गैरसोय होतीये. अधिक महिना असल्यानं पंढरपुरात भाविकांची मोठी गर्दी आहे. मात्र एकशे पाच पैकी केवळ नव्वद बसेस सुरू असल्यानं भाविकांना ताटकळत राहावं लागतंय. बीडचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुरेश साबळे यांची आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी अधिवेशनात निलंबनाची घोषणा केली. त्यामुळे बीड जिल्हा आरोग्य विभागात खळबळ उडाली आहे. डॉक्टर सुरेश साबळे यांच्यावर आरोग्य केंद्र भरतीमध्ये गैरप्रकार झाल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. वेंगुर्ला इथला माझा या संस्थेमार्फत उत्सव रानभाज्यांचा महोत्सव भरवण्यात आला. यात रानभाज्यांचं तसंच रानभाज्यांपासून बनवण्यात आलेल्या पाककृतींचं प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनाला स्थानिकांनी मोठा प्रतिसाद दिला. अकोला जिल्ह्यातल्या वरूर जिल्हा परिषद शाळेतील आदर्श मुख्याध्यापकांचा निरोप देताना गावकऱ्यांनी मोटर रथात बसून मिरवणूक काढली. आवडत्या मुख्याध्यापकांना निरोप देताना विद्यार्थ्यांसह ग्रामस्थांना अश्रू अनावर झाले. बालविवाह रोखण्यासाठी शाळकरी मुली आणि विद्यार्थ्यांनीच रस्त्यावर उतरल्या. जळगावच्या धरणगाव इथून बालविवाह प्रतिबंधक अभियानाला वर्ल्ड व्हिजन इंडियातर्फे सुरुवात झाली. धरणगावात तालुक्यातल्या तीस गावांमध्ये हे अभियान राबवण्यात येणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातल्या वाकी नदीवर बांधण्यात आलेला दरा प्रकल्प ओव्हरफ्लो झालाय. या प्रकल्पाच्या सांडव्यावरून पाणी वाहत असल्यानं हिरवागार निसर्ग अजूनही खुलून दिसतोय. त्यामुळे या परिसरात पर्यटक गर्दी करतायत. दरम्यान पाण्याचा वाढता प्रवाह पाहता पर्यटकांना पाण्यात न जाण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. भंडारा जिल्ह्यात सकाळपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. वैनगंगा नदी दुथडी भरून वाहत असून गोसेखुर्द धरणाचे नऊ दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. त्यामुळे प्रशासनानं नदीकाठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. अकोला जिल्ह्यात चार दिवसांच्या विश्रांतीनंतर पावसानं पुन्हा हजेरी लावली आहे. प्रादेशिक हवामान खात्यानं अकोला जिल्ह्याला पाच ऑगस्टपर्यंत येलो अलर्ट दिलाय. मुसळधार पावसानं पूरपरिस्थितीची शक्यता असल्यानं नदी नाल्यांच्या काठावरच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. जुन्नरच्या नारायणगाव टोमॅटो बाजार समितीमध्ये पोलिसांची समन्वयक बैठक पार पडली. बाजार समितीतील टोमॅटो बाजारावर आता पोलिसांची नजर असणार आहे. परप्रांतीय कामगार, व्यापारी, स्थानिक शेतकरी यांनी गर्दीत होणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे हा निर्णय घेण्यात आलाय.
नाशिकच्या चांदवड तालुक्यात पावसानं पाठ फिरवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. तर वरुणराजाला प्रसन्न करण्यासाठी वारकरी मंडळानं दिंडी काढली. गोवर्धन पूजा करत छप्पन्न नैवेद्य अर्पण करण्यात आले. मावळ आणि पिंपरी चिंचवडला पाणीपुरवठा करणाऱ्या पवना धरणात ब्याण्णव पूर्णांक बहात्तर टक्के इतका पाणी साठा आहे. त्यामुळे पवना धरणातून येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासात पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. नदीपात्रात कोणीही उतरू नये, तसंच नदीकाठचं शेतीचं सामान जनावरांच्या जनावरांना सुद्धा हलवण्यात यावं अशा सूचना पवना पाटबंधारे विभागाकडून देण्यात आल्या. भुसावळ तालुक्यात गेल्या पाच दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असल्यानं वेल्हाळा तलावात पाण्याची आवक वाढली आहे. पावसानं जोर कायम राहिला तर वेल्हाळा तलाव येत्या दोन ते तीन दिवसात ओव्हरफ्लो होण्याची शक्यता आहे. वाशिमच्या फुलउमरी ते भुली या रस्त्याचं काम मागील चार वर्षांपासून अर्धवट अवस्थेत आहे. ठेकेदारानं रस्त्याचं काम वेळेत पूर्ण न केल्यानं अनेकदा अपघाताच्या घटना घडतात. त्यामुळे रखडलेलं काम त्वरित सुरू करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. पिंपरी चिंचवडच्या हिंजवडी इथल्या I T park परिसरात रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी होत असल्यानं नागरिक हैराण झालेत. प्रशासन केवळ बघ्याची भूमिका घेत असल्यानं अखेर स्थानिक ग्रामस्थांनी खड्डे बुजवण्यासाठी पुढाकार घेतलाय. सावंतवाडीतील कुणकेरी शाळा नंबर एक इथं शिक्षकांची दोन पदं रिक्त झाल्यानं शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या चुकीच्या धोरणानं त्यांच्याच मतदारसंघातील तालुक्यात शिक्षकांअभावी विद्यार्थ्यांना आंदोलन करावं लागल्याचा आरोप होतोय. कुडाळ तालुक्यात काँग्रेसच्या वतीनं संभाजी भिडेंच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. भिडेंना अटक करण्याची मागणी करण्यात आली. चांगल्या रस्त्याच्या मागणीसाठी येवल्याच्या बदापूरसह इतर भागातील नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नाही तर पंधरा ऑगस्टपासून उपोषण करण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला. अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिला ठार करणाऱ्या नराधमाला तात्काळ अटक करावी या मागणीसाठी चाळीस गावात महिलांनी निदर्शनं केली. या आरोपीला कठोर शिक्षा करण्याची मागणी यावेळी करण्यात आली. जळगावातील रावेरमध्ये धनगर समाज संघर्ष समितीच्या वतीनं मेंढपाळ बांधवांवर होणाऱ्या हल्ल्यांच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. या मागणीचं निवेदन उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि सुधीर मुनगंटीवार यांना देण्यात आलं. लातूर ते तुळजापूर महामार्गावरील आशिव गावाच्या जवळ असलेल्या टोल नाक्यावरील शौचालय मनसे कार्यकर्त्यांनी कुलूप तोडत खुलं केलं. गेल्या कित्येक दिवसांपासून हे शौचालय बंद असल्यानं प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय.
नांदेडमधील पूरग्रस्तांना मदत देण्याच्या मागणीसाठी सीटू कामगार संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर निदर्शनं करण्यात आली. अतिवृष्टी नुकसान आणि पूरग्रस्तांना सरकारनं वीस हजार रुपये सानुग्रह अनुदान द्यावं तसंच पन्नास किलो धान्य देण्याची मागणी सीटू संघटनेकडून करण्यात आली. जालन्यात संभाजी भिडे यांच्या विरोधात काढण्यात आलेल्या आंदोलनाच्या दरम्यान दोन आंदोलकांना पोलिसांनी चोप दिला. भिडे यांच्या वक्तव्याचा अखिल भारतीय समता परिषदेच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात आला. भिडे यांची प्रतिकात्मक अंत्ययात्रा काढण्यात आली. आंदोलनाच्या दरम्यान आंदोलक आणि पोलीस यांच्यामध्ये शाब्दिक चकमक झाली. यानंतर पोलिसांनी दोन आंदोलकांवर लाठीचार्ज करत त्यांना ताब्यात घेतलं. निलंगा तालुक्यातल्या कासार शिरशी इथं अप्पर तहसील कार्यालय मंजूर झालं आणि कासार शिरशी तालुका व्हावा याची मागणी जोर धरू लागली. त्यात आता निलंगा तालुक्यातल्या औराद शहाजनी या भागातल्या नागरिकांनी निलंगा इथल्या उपजिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत औराद शहाजानी तालुका करावा या मागणीसाठी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. हरियाणाच्या ब्रजमंडळ यात्रेत हिंदू भाविकांवर झालेली दगडफेक आणि हिंसाचाराविरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये निदर्शनं करण्यात आली. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर भ्याड हल्ल्याचा निषेध केला. धाराशिव जिल्ह्यातल्या तेरखेडा आणि प्राथमिक आरोग्य केंद्रात एका डॉक्टरला ग्रामस्थांकडून मारहाण करण्यात आली. जागेवर का नव्हता असा प्रश्न विचारत ही मारहाण करण्यात आली. या प्रकरणी तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंदापुरातील म्हसोबावाडी इथल्या विहीर दुर्घटनास्थळी मृतांचे नातेवाईक आणि पोलिसांमध्ये काही काळ तणाव निर्माण झाला. या दुर्घटनेत चार मजुरांचा ढिगाऱ्याखाली दबून मृत्यू झाला असून सत्तेचाळीस तास उलटले तरी मृतदेह सापडलेले नाहीयेत. त्यामुळे आक्रमक नातेवाईक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं पाहायला मिळालं. ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली अठ्ठावन्न कोटींची फसवणूक करणारा बुकी अनंत उर्फ सोंटू जैन याच्या बँक लॉकरमधून गुन्हे शाखेनं चार कोटी चोपन्न लाख रुपयांच्या सोन्या चांदीचा ऐवज जप्त केला. याआधी पोलिसांनी सोंटूच्या गोंदिया इथल्या घरातून सोळा कोटी एकोणनव्वद लाख रुपये रोख, बारा किलो चारशे तीन ग्रॅम सोनं आणि दोनशे चौऱ्याण्णव किलो चांदी जप्त केली होती. छत्रपती संभाजीनगरच्या पुंडलिक नगर आणि एन टू परिसरातून महिलांचे दागिने पळवणाऱ्या चोरट्याला मुकुंदवाडी पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून दीड तोळे सोन्यासह एकूण पंचाहत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. खेळताना विहिरीत तोल गेल्यानं पाच वर्षाच्या मुलाचा मृत्यू झालाय. बीडच्या गेवराई तालुक्यामध्ये ही घटना घडली आहे. कंत्राटदाराच्या हलगर्जीपणानं हा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात येतोय. कंत्राटदारावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. कंत्राटदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी जोर धरतीये, त्यामुळे परिस्थिती आता पोलिसांना हाताळावी लागणार आहे. दौंड शहरातून जाणाऱ्या मनमाड सांगली राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झालाय. रांजणगावला पेपर रोल घेऊन जाणारा ट्रक चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ट्रक पलटी झाला. या अपघातात सुदैवानं जीवितहानी झाली नाही. या अपघातात ट्रक चालक जखमी झालाय. बीडमध्ये रस्त्याच्या कडेला एका प्लास्टिकच्या बादलीत नवजात अर्भक आढळून आल्यानं खळबळ उडाली. पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला असून सीसीटीव्हीच्या आधारे तपास सुरू आहे. अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पोस्ट ऑफिसला भीषण आग लागली. यात कार्यालयातील सर्व साहित्य जळून खाक झालंय. जवळपास लाखो रुपयांचं नुकसान झालंय. महत्त्वाची सगळी कागदपत्र आगीत जळून खाक झाली आहेत. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आलाय. लातूर बार्शी मार्गावरील विमानतळ चौक परिसरात कारवरचं नियंत्रण सुटल्यानं कार उलटली. या अपघातात गातेगाव इथल्या एका व्यक्तीला जागीच आपले प्राण गमवावे लागले. रस्ते दुरुस्तीचं काम अपूर्ण असल्यानं इथं सतत अपघात होत आहेत, त्यामुळे तातडीनं रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी करण्यात येते. शिर्डीतल्या पिंपळवाडी रोडवरच्या एका बंगल्यात सेक्स रॅकेट चालवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करण्यात आलाय. पोलिसांनी केलेल्या छापेमारीत एका पीडित मुलीची सुटका करण्यात आली असून दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. राज्यातील मनोरुग्णांमध्ये डॉक्टरांच्या जागा रिक्त आहेत. दोन हजार एकोणीस नंतर भरती थांबल्यानं चाळीस टक्क्याहून अधिक जागा रिक्त असून अ वर्गाच्या एकोणतीस पैकी अठरा जागा रिक्त असल्याची माहिती समोर येते. राज्यात दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या पाच वर्षाच्या कालावधीत तब्बल सात हजार पाचशे सोळा महिलांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. तर प्रसूतीच्या दरम्यान एकशे एकोणतीस मातांचा मृत्यू झालाय. पश्चिम महाराष्ट्रामध्ये माता मृत्यूचं प्रमाण सर्वाधिक आहे. ओबीसी आरक्षण आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भातील सुप्रीम कोर्टातली सुनावणी आता एक सप्टेंबरला होणार आहे. मुंबई महानगरपालिकेतील वॉर्ड रचनेच्या संदर्भातील सुनावणी झाली होती, त्यात राज्य सरकारनं तीन आठवड्यांचा वेळ वाढवून मागितला. त्यामुळे एक सप्टेंबरला निवडणुकांच्या बद्दल काही निर्णय घेतला जातो का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. शिर्डीच्या साईबाबा संस्थान विश्वस्त मंडळ नियुक्तीसाठी आता सरकारकडून हालचाली सुरू झाल्यात. हायकोर्टाच्या आदेशानुसार साई मंदिराच्या सतरा सदस्य असलेल्या विश्वस्त मंडळासाठी राज्यभरातून तब्बल पाचशे एकोणचाळीस जणांनी अर्ज दाखल केले. पन्नास टक्के विश्वस्त हे शिर्डीचे असावे अशी मागणी शिर्डीचे ग्रामस्थ करतायत. महाराष्ट्रात पहिल्यांदा सॅटेलाइटद्वारे सिटी सर्व्हेला सुरुवात झाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातल्या नवाबपूरवाडी इथून सिटी सर्व्हेला सुरुवात झाली आहे. मालवणच्या हिवाळे ग गवळवाडी इथल्या विहिरीत पडलेल्या गव्याची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. वन विभागानं शर्थीच्या प्रयत्नानंतर गव्याला विहिरीच्या बाहेर काढलं.
नाशिक रोड परिसरात पुन्हा एकदा बिबट्याचं दर्शन झालंय. पळसे इथल्या साखर कारखान्याच्या जवळ असलेल्या एका घराच्या अंगणातल्या बिबट्याचा वावर सीसीटीव्हीत कैद झालाय. वनविभागानं पिंजरा लावण्याची मागणी केली जाते. भंडारा तालुक्यातल्या मालीपार बोट इथं शेत शिवारात तीन दिवसाचं हरणाचं पिल्लू आढळून आलंय. याबाबत शेतकऱ्यांना एकशे बारा क्रमांकावर माहिती दिली. कारधा पोलीस घटनास्थळी दाखल होत हे पिल्लू वनविभागाच्या ताब्यात दिलं. दुःखद बातमी आहे, निसर्ग कवी नाधो महानोर यांचं पुण्यात उपचाराच्या दरम्यान निधन झालं. महानोर यांच्या छत्रपती संभाजीनगरमधील पळसखेड गावावर शोककळा पसरली आहे. महानोर यांच्या पार्थिवावर त्यांच्या मूळ गावी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. नाधो महानोर यांचा जाण्यानं दुःख झाल्याचं sharad pawar यांनी म्हटलंय. महानोर यांची शेतीची आस्था पाहून आम्ही त्यांना विनंती करून त्यांना परिषदेत आमदार केलं होतं. नाधो खूपच हळवे होते असं म्हणत sharad pawar यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे. अक्षया देवधर आणि हार्दिक जोशीनं दिल चाहता है चित्रपटातल्या जाने क्यों लोग प्यार करते हैं या गाण्यावर रील बनवलंय. त्यांच्या या व्हिडिओवर चाहत्यांनी भन्नाट कमेंट केल्या. सिद्धार्थ चांदेकरनं आपल्या फिटनेसवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. निरोगी राहण्यासाठी व्यायाम किती महत्त्वाचा आहे हे त्यानं चाहत्यांना सांगितलंय. सिद्धार्थनं अलीकडे त्याचं वजन एकशे तीन किलोवरून सत्याऐंशी किलोपर्यंत खाली आणलंय. कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो आणि त्यांची पत्नी सोफी यांनी घटस्फोटाची घोषणा केली आहे. जस्टिन ट्रुडो यांच्या कार्यालयानं एक निवेदन जारी करत यासंबंधीची माहिती दिली आहे. ट्रुडो यांच्या पत्नीचं घटस्फोटाच्या कायदेशीर कागदपत्रांवर सही करत अठरा वर्षांचं नातं संपुष्टात आणलंय. तर या होत्या दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि त्यांचा वेगवान आढावा. मुलुख महाराष्ट्र सुपरफास्ट या बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा news eighteen lokmat.